विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एकोणतीस ऑक्टोबरपर्यंतचे महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओत एकूण दहा प्रश्न असणार आहेत वीस गुणांसाठी. प्रश्न विचारल्यानंतर आपण देखील प्रश्नाचं उत्तर गेस करू शकता आणि खाली कमेंट करू शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कायका सेतू पोर्टल कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटक की राजस्थान? प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करा किंवा एका वहीवर तुम्ही सर्व उत्तरे जी आहेत ती लिहून घ्यायची. एकूण किती प्रश्न बरोबर आले ते खाली कमेंट करा. डेली बेसिसवर सकाळी सात वाजता आपला व्हिडिओ येत असतो. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्नाटक. अधिकची माहिती, पदवीधारकांना प्रतिष्ठित संस्थांमध्ये योग्य रोजगार शोधण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करण्याचे याचे उद्दिष्ट आहे. आता कर्नाटकाला आहे. कर्नाटकची स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शहरात इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल दोन हजार पंचवीस आयोजित केला जाणार आहे? चंदीगड, पुणे, मुंबई की दिल्ली? जर बातम्यांमध्ये हा प्रश्न आपण जर कधी वाचला असेल तर याचं उत्तर यायला हवं. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, चंदीगड. पुढील प्रश्न, भारताच्या आगामी जनगणनेत आसाममधील बोडो समुदायाच्या कोणत्या धर्माला स्वतंत्र संहिता देण्यात आली आहे? संथाली, बाथो, वैष्णव की डोनी पोलो? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, बाथो. पुढील प्रश्न, भारत आणि युरोपियन युनियनने दोन हजार पंचवीसमध्ये संयुक्त दहशतवाद विरोधी प्रशिक्षण कोठे आयोजित केले आहे? तर लक्षात घ्या, हे जे प्रशिक्षण आहे ते ऑप्शन क्रमांक डी, गुरुग्राम या ठिकाणी आयोजित केले. लक्षात घ्या, मानवरहित हवाई प्रणालींपासून म्हणजेच ड्रोन होणाऱ्या धोक्यांचा सामना करणे, महत्त्वाच्या पायाभूत सुविधा आणि सॉफ्ट टार्गेटचे संरक्षण करणे, आंतरकार्यक्षमता आणि संयुक्त दहशतवाद विरोधी क्षमता वाढवणे हे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, रामानुजन ज्युनियर रिसर्चर्स प्रोग्राम कोणत्या देशामध्ये सुरू करण्यात आला? भारत U K, Bharat Germany, Bharat America की भारत इस्रायल? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत आणि युनायटेड किंगडम. लक्षात घ्या, तरुण भारतीय भौतिकशास्त्रज्ञ आणि गणित तज्ज्ञांना लंडनच्या गणितीय विज्ञान संस्थेत संशोधन करण्यास सक्षम करणे हा उपक्रम ऐतिहासिक रामानुजन हार्डी भागीदारीला श्रद्धांजली अर्पण करतो. यानंतर पुढील प्रश्न, Civil Military Fusion as a Metric of National Power and Comprehensive Security हे पुस्तक कोणी लिहिले? तर लक्षात घ्या, हे जे पुस्तक आहे ते ऑप्शन क्रमांक डी, लेफ्टनंट जनरल राज शुक्ला यांनी लिहिलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, जपान भारत सागरी सरावमध्ये कोणत्या भारतीय नौदलाच्या जहाजाने भाग घेतला?
I N S Vikrant, Arihant, Sahyadri की वागशीर? तर जपान आणि भारताचा जो सागरी सराव असतो त्याला जेमिक्स या नावाने ओळखलं जातं. जर तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला की जेमिक्स हा कोणत्या दोन देशादरम्यान युद्ध सराव आहे, तर तो जपान आणि भारत. आणि हा कोणत्या प्रकारचा स सराव आहे, तर सागरी सराव आहे. कारण की सरावाचे प्रकार आहेत, एक सागरात करणारा, एक मैदानात कर केला जाणारा लष्करी आणि हवेत केला जाणारा हवाई सराव. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे I N S Sahyadri. लक्षात घ्या, स्वदेशी बनावटीच्या शिवालिक वर्गातील गायडेड मिसाईल स्टेल्थ फ्रिगेट आहे. जेमेक्स दोन हजार पंचवीस भारत आणि जपान यांच्यातील दोन हजार चौदामध्ये स्थापन झालेल्या विशेष धोरणात्मक आणि जागतिक भागीदारीला बळकटी देते, ज्याचा उद्देश इंडो पॅसिफिकमध्ये शांतता, स्थिरता आणि सुरक्षितता वाढवणं आहे. तसेच मुक्त, खुले आणि समावेशक सागरी क्षेत्राचे त्यांचे सामायिक दृष्टिकोन प्रतिबिंबित करते. यानंतर पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय हिम बिबट्या दिवस अलीकडेच कधी साजरा करण्यात आला? सतरा ऑक्टोबर, एकोणीस ऑक्टोबर, एकवीस ऑक्टोबर की तेवीस ऑक्टोबर? तर याचे जे योग्य उत्तर आहे ते आहे तेवीस ऑक्टोबर. लक्षात घ्या, या दिवसाचा उद्देश हिम बिबट्या आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचे संरक्षण करण्याबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. आढळणारे प्रदेश आहे हिम बिबट्या मध्य आणि दक्षिण आशियातील पर्वतरांगेत आढळतात, ज्यात भारत, चीन, तिबेट, मंगोलिया आणि रशिया यांसारख्या देशांचा समावेश आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या ऑलिम्पिक पदक विजेत्याला मानद लेफ्टनंट कर्नल ही पदवी देण्यात आली? ऑप्शन आहेत नीरज चोप्रा, बजरंग पुनिया, मनु भाकर, हर हरमनप्रीत सिंग. तर तुमच्यासाठी मी होमवर्क देतो. आता नीरज चोप्रा आपणाला माहिती आहे भालाफेकमध्ये आहे, बजरंग पुनिया हे कुस्तीमध्ये आहे, मनु भाकर आणि हरमनप्रीत सिंग हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तुमच्यासाठी होमवर्क आहे, खाली कमेंट करायचं आहे. बघूयात किती विद्यार्थी मित्रांना या प्रश्नाचं उत्तर येतं आहे. तर लक्षात घ्या, राईट आन्सर आहे नीरज चोप्रा. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरी आणि राष्ट्रसेवेबद्दल त्यांना प्रादेशिक सैन्यात लेफ्टनंट कर्नलचा मानद पद प्रदान करण्यात आला आहे. कारण की त्यांनी खूप चांगले काय म्हणता येईल की खेळात उत्कृष्ट कामगिरी केली, कारण की ऑलिम्पिकमध्ये देखील त्यांनी आपल्या भारतासाठी पदक जिंकलेलं आहे. पुढील प्रश्न, एशियन शिखर परिषद दोन हजार पंचवीस ही परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? इंडोनेशिया, लाओस, मलेशिया की फिलिपिन्स? I hope तुम्ही जेवढे प्रश्न आहेत त्यांचे उत्तर नक्की गेस करतायत आणि ज्यांना शक्य होतं ते खाली कमेंट देखील करू शकता. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे मलेशिया. आवृत्ती कितवी होती तर सत्तेचाळीसवी आवृत्ती आहे. दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ठिकाण आहे क्वालालंपूर, मलेशिया. थीम काय आहे तर समावेशकता आणि टिकाऊपणा म्हणजेच इन्क्लुजिव्हिटी आणि सस्टेनेबिलिटी. परिषदेसाठी तीसहून अधिक राष्ट्र आणि सरकार प्रमुख उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान मोदी व्हर्च्युअल पद्धतीने या ठिकाणी उपस्थित राहतील.
तर लक्षात घ्या, या पद्धतीने दहा प्रश्न बघितले. तुमच्यासाठी होमवर्क आहे, डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये बजरंग सेतू पूल कोठे उघडण्याची अपेक्षा आहे? ऋषिकेश, हरिद्वार, नैनिताल की डेहराडून? हा प्रश्न कालच्या व्हिडिओतील आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. आणि काल तुमच्यासाठी प्रश्न विचारण्यात आला होता, दरवर्षी निशस्त्रीकरण सप्ताह कधी साजरा केला जातो? तर याचं राईट आन्सर आहे चोवीस ते तीस ऑक्टोबर रोजी. डेली बेसिसवर आजचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर देखील मी उद्या तुम्हाला सांगणार आहे. आजच्या याचं जे उत्तर आहे ते तुम्ही खाली कमेंट करा. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करा. जर आपण एक्झामची तयारी करताय आणि जर आपल्याला चालू घडामोडीवर इतर महत्त्वाचे प्रश्नसंच हवा असेल तर डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. पाच हजार एम सी क्यू आहेत, दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे एकशे नव्याण्णव, परंतु ऑफरमध्ये फक्त तुम्हाला नव्याण्णव रुपयामध्ये भेटेल. याकरता तुम्हाला सी ए हंड्रेड हा कोड यूज करायचा आहे. हा कोर्स परचेस करण्यास करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन डाउनलोड करा, हा कोर्स परचेस करा. यामध्ये तुम्हाला डिसेंबरपर्यंतच्या चालू घडामोडी त्यात ॲड केल्या जातील. तसेच सोबत तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील दिल्या जात आहेत. या सर्व टॉपिकवर तुम्हाला पी डी एफ भेटत आहेत आणि या सर्व टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट भेटणार आहेत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी व्हिडिओला हाईप करा. हाईप केलं तर यूट्यूब हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करेल. Thank you. आणि आजच्या व्हिडिओची जर पी डी एफ पाहिजे असेल तर ती उद्या सकाळपर्यंत आपल्या व्हॉट्सअप जो ग्रुप आहे त्यावर मी अपडेट करून देईल. त्याकरता व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. Thank you.